आणि आज पुन्हा एकदा तिने परफॉर्म केलेला आहे. एकूणच तुमचा हा उत्सव आणि या उत्सवामध्ये जे वेगवेगळे कलाकार येतात त्याच्यामुळे या उत्सवाला चार चांद लागतात, त्याच्याबद्दल काय सांगाल?
गेली वीस वर्ष सातत्याने आम्ही गोविंदा करत आहोत Dahi Handi, त्यामुळे आता गोविंदा खूप फेमस झालेला आहे. आता तुम्ही ट्रेनमध्ये सुद्धा जाल, कॉमन ट्रेनमध्ये, लोकल ट्रेनमध्ये, तर तिथे सुद्धा आपला गोविंदा लाईव्ह दाखवला जातो. त्यामुळे कॉमन लोकांपासून इथल्या जनतेच्या मनामध्ये, इकडच्या उत्तर मुंबई जनतेच्या मनामध्ये आमच्या गोविंदाबद्दल खूप ओढ आहे. त्यामुळे प्रचंड पथकं येतात येता येतात. त्याच्यानंतर आम्ही प्राइजेससुद्धा पथकांना इतर ठिकाणी दोन तीन हजार रुपये देतात, आम्ही त्यांच्या डब तीन चार पटीने जास्त डबल प्राइजेस देतो. त्यामुळे गोविंदा पथक इकडे आकर्षित जास्त जास्त होतात. आणि त्या आणि इथे येणारे परफॉर्म करायला जे आपला गौतम कलाकार आहेत त्यांना सुद्धा इकडे आल्यानंतर आनंद वाटतो.
कलाकार मंडळी
म्हणून ते पुन्हा आम्हाला इथे एकदा आल्यानंतर पुन्हा आम्हाला फोन करतात, दुसऱ्याशी सुर्वे साहेब यावर्षी आहे की नाही, दादा यावर्षी आहे की नाही, आम्ही यायचं की नाही, समोर आवर्जून फोन करतात.
नाही, यावर्षी महिला पथकांना तुम्ही विशेष महत्व दिलेलं आहे आणि त्यांना दुप्पट प्राइस देण्याचा तुम्ही
प्राधान्य दिलं जात आहे, काय नेमकं ते प्राधान्य कशा पद्धतीने?
माननीय आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या लाडक्या बहिणींना त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे.
निर्णय घेतलाय.
आणि मला आवर्जून सांगावं वाटतं, आमचं सरकार आहे ते लाडक्या बहिणींनी आम्हाला सर्वांना निवडून दिलं आहे आणि त्यांचे हे उपकार आम्ही कधी विसरू शकत नाही. म्हणून महिलांना जास्तीत जास्त प्राधान्य देण्याचं आम्ही काम करतो.
दा- दादा, गौतमी पाटीलचा खरा पहिला परफॉर्मन्स आला कोळी बांधवांसाठी. उपनगरात देखील मोठ्या प्रमाणामध्ये कोळी बांधव आहेत आणि कोळी बांधवांसाठी तिने डान्स केलेला पाहायला मिळाला.
ही मुंबई आहे, खरी कोळी बांधव हे इथले खरे भूमिपुत्र आहेत, म्हणून त्यांना पहिला मानाचं स्थान आम्ही दिला. पहिला गणपती, आपले देवाधिदेव गणपती यांना मानाचं स्थान दिला, त्यानंतर गौतमीच्या माध्यमातून मुंबईकरांना मानाचं स्थान, जे काही लोक बोलतात मग मराठीचा, या स्थानिक त्यांना प्राधान्य देण्याचं आम्ही काम करतो.
Thank you.
Zee चोवीस तास.